नमस्कार, Rupali's Kitchen कट्ट्यामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. रसमलाई रसमलाई म्हटलं की गोड दुधात बुडलेले पनीर किंवा खव्याचे गोळे येतात. सण समारंभ आला की गोडाचे पदार्थ घरी आवर्जून बनतात. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने फक्त दूध आणि साखर वापरून घरच्या घरी मस्त मऊ रसरशीत रसमलाई कशी बनवायची ते पाहणार आहोत. काही बेसिक टिप्स आणि टायमिंग फॉलो केला की तुमचीही रसमलाई अगदी पहिल्याच प्रयत्नात अप्रतिम अशी होईल. चला तर मग वेळ न घालवता आजच्या रेसिपीला स्टार्ट करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण गॅसवर दूध गरम करायला ठेवूयात. इथं मी दोन लिटर गाईचं दूध वापरत आहे. म्हशीचं दूध वापरायचं नाही. म्हशीच्या दुधामध्ये जास्ती फॅट्स असल्याने त्यापासून बनवलेली मलाई जेव्हा आपण साखरेच्या पाकेमध्ये शिजवतो तेव्हा ती फुटते. दूध छान उकळलं की ह्याला दोन भांड्यामध्ये आपण इक्वली डिवाइड करून घेणार आहोत. तर इथं या पातेल्यामध्ये मी एक लिटर दूध ठेवलं आहे. दुधाला छान उकळी आली आहे. आपण आता गॅस बंद करूयात आणि हे दूध एकदा चमच्याने हलवून घेऊयात. तर इथं दूध फाडण्यासाठी आपण लिंबाचा रस किंवा विनेगरचा वापर करू शकतो. इथं मी विनेगर घेत आहे. एक चमचा विनेगर आणि त्यामध्ये दोन चमचे पाणी घालून मी विनेगरचं पाणी इथं हे बनवून घेतलं आहे. हे विनेगरचं पाणी आपण थोडं थोडं करत दुधामध्ये घालायचं आहे आणि मध्ये मध्ये दूध हलवून घ्यायचं आहे. असं केल्याने पनीरच्या खूप मोठमोठ्या गाठी होत नाहीत. विनेगरचं पाणी एकदम दुधामध्ये न घालता जसं लागेल तसं थोडं थोडं दूध फाटेपर्यंत आपल्याला ते दुधामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. हळूहळू तुम्ही पाहताल यामध्ये पनीर आणि पाणी सेपरेट असं होईल. या ठिकाणी गॅस जर चालू ठेवला तर मग पनीर आपलं रबरासारखं अगदी बनतं. तर आपण आता हे बनवलेलं पनीर या फडक्यामध्ये गाळून घेऊयात. खाली पातेल्यामध्ये चाळण ठेवली आहे आणि त्यावरती हे फडकं ठेवलं आहे. इथं संपूर्ण पनीर आपण यामध्ये ओतून घेऊयात आणि त्यानंतर हे पनीर आपण थंड किंवा नॉर्मल पाण्याने धुवून घेणार आहोत, जेणेकरून विनेगरचा आंबटपणा त्यातून निघून जाईल. तर दोन ते तीन पाण्याने इथं मी हे पनीर छान असं धुवून घेणार आहे. तर इथं हे धुतलेलं पनीर आपण आता ह्या सेम कापडामध्ये बांधून घेऊयात. तर ह्यातलं संपूर्ण पाणी आपल्याला काढायचं आहे. पनीर कापडामध्ये बांधल्यानंतर आपण त्याला घट्ट असं पिळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातलं पाणी संपूर्ण असं निघेल. आणि मग हे पिळलेलं पनीर कापडासकट आपण ह्या सेम चाळणीमध्ये ठेवणार आहोत. त्यावर एखादं जड भांडं ठेवायचं एक दहा मिनिटासाठी, जेणेकरून राहिलेलं पाणी देखील त्यातून निथळेल. पनीर सेट होतोपर्यंत आपण दुसऱ्या पॅनमध्ये रसमलाईचा रस बनवून घेऊयात. तर एक लिटर गरम केलेलं दूध इथे या पॅनमध्ये मी घेतलं आहे. गॅसच्या लो फ्लेमवर दूध छान उकळू दिलं आहे. आता यामध्ये चॉप केलेला पिस्ता आणि बदाम मी घालत आहे. सोबत आपण थोडं केसर देखील घालूयात आणि हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊयात. केसरनी दुधाला छान पिवळसर असा कलर येईल. आता गॅसच्या लो फ्लेमवर पुढे एक दहा बारा मिनिटासाठी आपण हे दूध छान उकळू द्यायचं आहे. मध्ये मध्ये हलवायचं आहे, जेणेकरून पॅनच्या बुडाला दूध लागणार नाही.
तर तुम्ही इथं पाहताय मस्त कलर असा या दुधाला आला आहे. या मोमेंटला आपण आता गोडीप्रमाणे यामध्ये साखर घालणार आहोत. तर एक पाऊण वाटी साखर मी यामध्ये घातली आहे आणि सोबतच एक टीस्पून विलायची पूड देखील मी यामध्ये घातली आहे. हे सर्व आपण एकत्र मिक्स करून घेऊयात आणि पुढे एक पाच दहा मिनिटासाठी आपण पुन्हा हे दूध छान उकळून देऊयात. तर रसमलाईसाठी रस हा अगदी घट्ट न बनवता थोडा पातळसरच बनवायचा, जेणेकरून मलाई तो छान शोषून घेईल आणि मस्त रसरशीत अशी होईल. तर अशा कन्सिस्टन्सीचा रसमलाईचा रस इथं तयार आहे. तर बनवलेलं पनीर आपण एका मोठ्या परातीमध्ये काढून घेऊयात. मोठी परात यासाठी कारण आपल्याला इथं हे पनीर छान असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथं पाहताय पनीर इथं अगदी कोरडं झालं नाहीये, थोडा ओलावा मॉइश्चर यामध्ये अजूनही आहे. तर असंच आपल्याला पनीर सेट करून घ्यायचं आहे. तर इथं हे पनीर मोकळं असं करून घेत आहे. तळहाताचा या भागाचा वापर करत आपण अशा पद्धतीने इथं हे पनीर मळणार आहोत. तर इथे अगदी अलगद हाताने मी इथं हे पनीर मळून घेत आहे. सर्व पनीर एकदम न मळता थोडं थोडं करत इथं आपल्याला हे पनीर मळून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व पनीर एकसारखं मौसूत असं मळलं जाईल. मळलेलं पनीर परातीच्या एका साईडला ठेवायचं आणि मग राहिलेलं पनीर मळायला घ्यायचं. खूप जास्ती वेळ सुद्धा हे पनीर मळायचं नाही, नाहीतर मग त्यातलं तूप सुटू लागेल. म्हणूनच इथं हे पनीर मी हाताने मळत आहे आणि मिक्सरमधून मी हे काढलेलं नाहीये. तर इथं सर्व पनीर मस्त असं मौसूत मळून घेतलं आहे. इथं आपण आता ह्याचा एक छान असा गोळा बनवून घेऊयात. आता ह्यामध्ये छान बाइंडिंगसाठी आपण फक्त अर्धा टेबलस्पून मैदा यामध्ये घालणार आहोत. मैदासुद्धा खूप जास्ती घालायचा नाही, खूप जास्ती मैदा घातल्यास टिक्क्या मग कडक होतात. तर इथं मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर तुम्ही यूज करू शकता. मैदा घातल्यानंतर आपण आता हे सर्व एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि अगदी हलक्या हाताने आपण ह्याला पुन्हा एकदा छान मळून घेऊयात. जितकं व्यवस्थित तुम्ही हे पनीर मळून घेताल तितकी व्यवस्थित तुमच्या टिक्क्या होतील आणि त्यावर क्रॅक्स बिलकुल पडणार नाही. तर इथं छान असं हे अगदी हलक्या हाताने मळून घेतलं आहे. आपण आता ह्यावर एखादा ओला सुती कापड ठेवून एक दहा मिनिटासाठी ह्याला झाकून ठेवूयात. त्यानंतर आपण आता साखरेचा पाक बनवायला घेऊयात. इथं कढईमध्ये मी घेत आहे दीड वाटी साखर. यामध्ये आपल्याला चारपट पाणी घालायचं आहे. तर दीड वाटी साखरसाठी सहा वाटी पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. तर इथं आपल्याला साखरेचा पाक अगदी एकतारी बनवायचा नाहीये. पाण्यामध्ये साखर फक्त विरघळच तोपर्यंत आपल्याला इथं हा पाक शिजवायचा आहे. तर गॅसच्या लो फ्लेमवर आपण इथं हा पाक शिजू देऊयात. खूप जास्ती मोठी फ्लेम ठेवायची नाही, नाहीतर पाक मग घट्ट होईल. तर पाक बनस तोपर्यंत आपण आता रसमलाई बनवून घेऊयात. गुलाबजाम बनवताना जसं पीठ घेऊन आपण हातावर त्याला गोल आकार देतो तसंच इथं रसमलाईला सुरुवातीला आपण गोल आकारामध्ये बनवायचं आहे आणि जसा त्याला गोल आकार आला अलगद हाताने मध्ये त्याला हलकंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि त्याला असा टिक्कीचा शेप द्यायचा आहे. छोट्या छोट्या टिक्क्या इथं आपण बनवून घेणार आहोत. जेव्हा आपण साखरेच्या पाकामध्ये ह्याला शिजवू तेव्हा त्याची साईज ऑलमोस्ट दुप्पट तिप्पट होते. तर अगदी छोट्या छोट्या टिक्क्या इथं अशा पद्धतीने बनवून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर खूप जास्ती प्रमाणामध्ये रसमलाई बनवणार असाल तर सर्व टिक्की आधी बनवून घ्यायच्या आणि मग साखरेचा पाक बनवायला घ्यायचा, कारण साखरेच्या पाकामध्ये जेव्हा आपण टिक्की शिजायला टाकू तेव्हा साखरेचा पाक हा चांगला कडकडीत गरम पाहिजे.
तर इथं हा साखरेचा पाक तयार आहे. बनवलेली टिक्की आपण आता साखरेच्या पाकामध्ये एक एक करत अगदी हळूवारपणे पाकामध्ये सोडूयात. तर इथं सर्वच टिक्की मी एका वेळी या पाकामध्ये सोडल्या आहेत. गॅसची फ्लेम इथं मी हाय करत आहे. गॅसच्या हाय फ्लेमवर पुढच्या दहा मिनिटांसाठी आपण आता ह्या टिक्की या पाकामध्ये छान अशा शिजवून घेऊयात. थोड्याच वेळात इथं या टिक्की मस्त अशा फुलायला लागल्या आहेत. दहा मिनिटं हाय फ्लेमवर ठेवल्यावर आपण आता यावर झाकण ठेवूयात आणि पुढच्या दहा मिनिटांसाठी ह्या टिक्की मस्त हाय फ्लेमवर पाकेमध्ये शिजवून घेऊयात. रसमलाई शिजस्तोपर्यंत दुसऱ्या एका भांड्यामध्ये इथं मी बर्फाचं पाणी घेतलं आहे. शिजलेली रसमलाई आपण इथं या बर्फाच्या पाण्यामध्ये घालणार आहोत, जेणेकरून ती तिचा शेप व्यवस्थित असा धरेल. तर तुम्ही इथं पाहताय मस्त अशी रसमलाई इथं फुलली आहे. दुप्पट तिप्पट अशी इथं ही फुलली आहे आणि एकही रसमलाई या साखरेच्या पाकामध्ये विरघळली किंवा फुटली नाहीये. तर इथे झाकण ठेवून पंधरा मिनिट अशी ही रसमलाई पाकामध्ये छान अशी शिजवून घेतली आहे. गॅसची फ्लेम आपण आता लो करूयात आणि ही शिजलेली रसमलाई आपण या पाकातनं काढून थंड पाण्यामध्ये घालूयात. थंड पाण्यामध्ये रसमलाई घातल्यावर जर ती पातेल्याच्या बुडाशी बसली तर समजावं की इथं ही रसमलाई पुरेशी अशी शिजली आहे. तर इथं सर्वच रसमलाई अगदी पातेल्याच्या बुडाशी असे बसत आहेत. तर इथं सर्वच रसमलाई आपण ह्या पातेल्यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आता पातेल्यातली टिक्की एक एक करत आपल्याला बाहेर काढायची आहे. अगदी हळुवारपणे त्या प्रेस करत त्यातलं संपूर्ण पाणी काढायचं आहे आणि मग बनवलेल्या रसमध्ये आपण त्या सोडणार आहोत. तुम्हाला त्या चपट्या झालेल्या दिसतील, पण दोन तीन मिनिटातच जशा त्या रस शोषतील तशा त्या पुन्हा फुलतील. तर इथं सर्वच टिक्की आपण एक एक करत प्रेस करून त्यातलं पाणी काढून घेऊयात आणि रसमध्ये त्या सोडून घेऊयात. तर परफेक्ट रसमलाईसाठी काही महत्त्वाच्या टिप्स म्हणजे रसमलाईसाठी गाईचं दूध वापरावं. टिक्की बनवण्या अगोदर पनीर छान मौसूद मळून घ्यावं. रसमलाईचा रस घट्टसर न ठेवता पातळसर ठेवावा, म्हणजे ती व्यवस्थित रस शोषून घेईल. आणि सगळ्यात शेवटी रसमलाई ही उकळत्या साखरेच्या पाकामध्ये छान शिजवून घ्यावी. बाउलवर झाकण ठेवत आपण ही रसमलाई फ्रीजमध्ये दोन तीन तास सेट होण्यासाठी ठेवून देऊयात. थंडगार रसमलाई खायला खूप मस्त अशी लागते. तर इथं टोटल तीस पीसेस रसमलाईचे झाले. प्रत्येकी तीन पीस धरले तर दहा लोकांसाठी पुरेशी अशी रसमलाई इथं तयार आहे. अशा पद्धतीने रसमलाई तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून पहा. काही बेसिक टिप्स आणि टायमिंग फॉलो केला की तुमचीही रसमलाई पहिल्याच प्रयत्नात अगदी अचूक आणि परफेक्ट अशी बनेल. तर तुम्ही इथं पाहताय मस्त रसरशीत अशी ही रसमलाई इथं झाली आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.